अध्यक्ष महोदय, दोन हजार तेवीस चोवीसच्या पुरवणी मागण्यांच्या चर्चेसाठी बोलण्यासाठी मी उभा आहे. महसूल विभागाच्या बाबतीत बोलायचं तर सध्या परिस्थितीत जी काही नोकर भरती आहे ती रखडली आहे. तर महसूल विभागाची नोकर भरती महत्वाची आणि जी तलाठी कार्यालय चालू आहे तर त्यांना आता नंतरच्या टप्प्यात पंधरा लाख एका तलाठी कार्यालयाला दिले तर त्यासाठीचा निधी वाढवून द्यावा, जेणेकरून तलाठी कार्यालय चांगल्या पद्धतीने उभं राहील. वन विभागाच्या बाबतीत बोलायचं तर बिबटे बिबट्यांची संख्या एवढी वाढली आहे की गावामध्ये बिबटे यायला लागलेत, शहरामध्ये बिबटे यायला लागलेत. तर बिबट्यांचं एकतर लसीकरण झालं पाहिजे की जेणेकरून त्यांचं प्रजनन थांबेल. आणि बाकी वन विभागातून जे काही रस्ते जात आहेत तर त्या रस्त्यांसाठी म्हणजे गावागावांना जे जोडणारे रस्ते तर तिथं जाताना तीन दोनचा प्रस्ताव करायला लागतो, त्यासाठी शिथिलता देण्यात यावी. त्याचबरोबर पीडब्ल्यूडीच्या बाबतीत बोलायचं झालं, सार्वजनिक बांधकाम विभाग, माझा घाटघर चोंढे जो रस्त्याचा प्रश्न आहे तर तो घाटघर चोंढे रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा. त्याबरोबर पिंपळदरी पूल हा बऱ्याच दिवसापासून रखडला आहे, तोही प्रश्न मार्गी लागावा. आणि त्याचबरोबर कृषी विषयक बोलताना कृषी आणि पशुसंवर्धन, दुधाची जे दर शेतकरी अडचणीत येऊ नये, शेतकरी अडचणीत येऊ नये त्यासाठी दुधाला व्यवस्थित दर दिला पाहिजे. आता पाच रुपये जे अनुदान दिलं जाते ते सुरळीतपणे पुढे चालवावं. आणि कृषी विभागात ज्या विहिरी मंजूर होतात, पण विहिरी मंजूर होताना बऱ्याच ठिकाणी डार्क झोन डिक्लेअर झालाय आणि त्या डार्क झोनमुळे विहिरी मंजूर झाल्या तरी आदिवासी भागात विहिरी होत नाही, तर त्यासाठी तो डार्क झोन उठवला जावा ही पण मंत्री महोदयांनी त्याची दखल घ्यावी. उद्योग विभाग अकोले तालुक्यामध्ये माझी एम आय डी सीची मागणी आहे, तर लवकरात लवकर ती एम आय डी सी आम्ही लिंगदेव येथे जागा पाहिलेली आहे आणि सरकारी जागा उपलब्ध आहे, ती लवकरात लवकर व्हावी. या सर्व मी मागण्या सरकारकडे करतो. मंत्री महोदय त्याची दखल घेतील.
सन्माननीय सदस्य सुनील प्रभू.
धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.